इतिहासाचं वेड असलेला विनायक लहानपणापासूनच लोकमान्यांच्या केसरीचा नित्य वाचक बनला. त्याच्या जिभेवर जणू सरस्वती अवतरली होती. छोटा विनायक वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन पहिली बक्षिसे मिळवू लागला. कर्जत जवळ दहिवली इथे अशीच एक स्पर्धा होती. विषय होता माझी मातृभूमी. सर्वात शेवटी विनायकाचं नाव पुकारलं गेलं.
विनायक दामोदर सावरकर.
पूज्य गुरुजन आणि माझ्या बंधूंनो, या भारतखंडाला स्वदेश म्हणण्याचं भाग्य कोणाच्या ललाटांना अलंकृत करण्यासाठी राखून ठेवलं आहे? ह्या भारतभूमीला मातृस्थानी मानून तिला हे मातर, हे आई असे म्हणून कोणाच्या जीवा धन्य झाले आहेत? ती धन्यता केवळ आमच्या जीवांना लाभली आहे. या परमपवित्र आर्यभूमातेची तुलना कोण करू शकणार आहे? भगवान शंकराला आपल्या अस्तित्वाने जलापूत करावेसे वाटले अशा हिमालयाने हे मातृभू तू संपन्न आहेस. रायगड आणि सिंहगड या रत्नांनी ज्याचा देव्हारा शोभिवंत आहे अशा सह्याद्रीने तू संपन्न आहेस. नर्मदा आणि सिंधू, ब्रह्मपुत्र आणि यमुना, कृष्णा आणि कावेरी यांच्या रूपाने हे भूमी माते तू तुझ्या लाडक्या लेकरांसाठी स्वर्गीय पयसुधेचे अखंड ओघ सोडले आहेस. सर्व जगाचे जहाज केले असता तेही गच्च भरून जाईल इतके सोने आणि रत्ने हे आर्यमाते तू शेकडो भुवरातून आमच्यासाठी जतन करून ठेवली आहेस. जिला पाहून ब्रह्मदेवांनी रंभेचे नाक कसे असावे हे ठरवले, त्या चंपकलिकेला आणि ज्याच्या प्रतिबिंबाने लक्ष्मीच्या गालावर अपांडूर लाली आली आहे त्या गुलाब, जाईजुई आणि मालतीने जी सुगंधित झाली आहे त्या कुसुमा भूमातेला आमचे वंदन असो. आमची मातृभू कार्यवान पुत्रांची जननी आहे हे सिद्ध करण्यासाठी काहींचा जरी नामनिर्देश करू लागलो तरी हे चंद्रा, हे सूर्या, तुमची तेजी फिकी पडू लागतील. अहो, तत्वज्ञानाला 10 सहस्त्र वर्षांपूर्वी शोधून काढणारा सर्व जगात जुना असा ऋग्वेद याच मातृभूच्या हृदयातून तयार झाला. शुक आणि वसिष्ठादिक ब्रह्मवेत्ते ब्राह्मण ह्याच भूमीत निर्माण झाले.
न्यायशास्त्राचे आणि सांख्यशास्त्राचे प्रणेते कपिल मुनी याच भूमीच्या सकस अन्नावर वाढले. भूगोलाचा, ज्योतिषशास्त्राचा, गणितशास्त्राचा आणि दशमशास्त्राचा शोध ह्याच भूमीचा आहे. भूमिती आणि त्रिकोणमिती ह्याच भूमीत जन्माला आली. सप्तसुरांचा जन्म ह्याच मातृभूमीच्या कंठातून झाला. जगास व्याकरणशास्त्राची पद्धती ह्याच मातृभूमीने दिली. पहिली सशास्त्र लिपी आणि वर्णमाला ह्याच भारतभूमीत उदयाला आली. रामायण इतके सकस दुसरे काव्य ह्या जगात अस्तित्वात नाही. व्यासात शिष्टम जगत सर्वम असा तो महाभारत रचणारा व्यास याच भूमीचा पुत्रोत्तम. महाकवी कालिदास आणि त्याचे शाकुंतल याच भूमीचे. अहो, आमच्या कवितेत लक्ष्मी आहे, इतरांच्या लक्ष्मीत कविता कुठे आहे? जगताची सर्व धर्म परंपरा इथून निर्माण झाली, त्याबद्दल सर्व धर्मीयांनी या भूमीला विनम्रपणे वंदन केले पाहिजे. हे आर्य वसुंधरे, तू सुमग आहेस, सुजल आहेस, सुवर्ण आहेस, सुरत्न आहेस, तुला आमचे वंदन असो. हे ऋतुमती, हे वसुमती, हे सुलते, हे सुफलिते, तुला आमचे त्रिवार वंदन असो. हे विविध विहंगमे, हे विविध कुसुमे, हे निसर्गरंभे, हे निसर्गरक्षिते, हे युवती पुरंदरी, तुला आमचे वंदन असो. हे प्रभामयी, हे धर्ममयी, हे सत्वमयी, हे बीजमती, हे स्वातंत्र्य तिलक भूषिते, तुला आमचे अनंत वेळा लोटांगण असो. वंदे वंदे वंदे.